नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत Panchayat Raj या टॉपिकवरील पोलीस भरतीमध्ये वारंवार येणारे प्रश्न. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न क्रमांक एक, Panchayat Raj प्रणाली भारतात कोणत्या वर्षी सुरू झाली? ऑप्शन ए एकोणवीसशे एकोणपन्नास, बी एकोणवीसशे बावन्न, सी एकोणवीसशे एकोणसाठ, डी एकोणवीसशे पासष्ट. तर उत्तर आहे सी एकोणवीसशे एकोणसाठ. प्रश्न दोन, भारतात Panchayat Raj व्यवस्था स्वीकारण्यामागे कोणता अहवाल महत्त्वाचा ठरला? ऑप्शन ए राजेंद्र समिती, बी बलवंतराय मेहता समिती, सी हर्षद समिती, डी मोतीलाल आयोग. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी बलवंतराय मेहता समिती. प्रश्न तीन, Panchayat Raj व्यवस्था कोणत्या स्तरावर आधारित आहे? ऑप्शन ए एक स्तर, दोन दोन स्तर, सी तीन स्तर, डी चार स्तर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी तीन स्तर. प्रश्न चार, ग्रामपंचायतीचे प्रमुख कोण आहेत? ऑप्शन ए सरपंच, बी नगराध्यक्ष, सी तहसीलदार, डी जिल्हाधिकारी. तर उत्तर आहे ऑप्शन ए सरपंच. प्रश्न पाच, Panchayat Raj व्यवस्थेचा मुख्य उद्देश काय आहे? ऑप्शन ए केंद्र सरकारला मजबूत करणे, बी स्थानिक स्वराज्य संस्थांना बळकटी देणे, सी कर वाढवणे, डी व्यापारावर नियंत्रण ठेवणे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी स्थानिक स्वराज्य संस्थांना बळकटी देणे. प्रश्न सहा, Panchayat Raj व्यवस्था कोणत्या घटकावर आधारित आहे? ऑप्शन ए आर्थिक विकास, बी शिक्षण विस्तार, सी लोकसहभाग, डी औद्योगिकरण. तर ह्या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी लोकसहभाग. प्रश्न सात, जिल्हा परिषद कोणत्या स्तरावर येते? ऑप्शन ए ग्रामस्तर, बी तालुका स्तर, सी जिल्हा स्तर, डी राज्यस्तर. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी जिल्हा स्तर. प्रश्न आठ, Panchayat Raj व्यवस्थेच्या सुधारणेसाठी कोणते संविधान दुरुस्ती महत्त्वाचे ठरले? ऑप्शन ए बेचाळीसवी दुरुस्ती, बी त्र्याहत्तरवी दुरुस्ती, सी चौवेचाळीसवी दुरुस्ती, डी एकावन्नवी दुरुस्ती. तर उत्तर आहे बी त्र्याहत्तरवी दुरुस्ती.
प्रश्न नऊ, त्र्याहत्तरवी संविधान दुरुस्ती कोणत्या वर्षी झाली? ऑप्शन ए एकोणवीसशे नव्वद, बी एकोणवीसशे ब्याण्णव, सी एकोणवीसशे त्र्याण्णव, डी एकोणवीसशे पंच्याण्णव. तर उत्तर आहे ऑप्शन सी एकोणवीसशे त्र्याण्णव. प्रश्न दहा, पंचायत राज संस्थांना आर्थिक मदत कोणाकडून मिळते? ऑप्शन ए फक्त केंद्र सरकार, बी फक्त राज्य सरकार, सी केंद्र आणि राज्य सरकार दोन्ही, डी स्थानिक व्यापाऱ्यांकडून. तर याचं उत्तर आहे ऑप्शन सी केंद्र आणि राज्य सरकार दोन्ही. प्रश्न अकरा, पंचायत राज संस्थांचा कार्यकाळ किती असतो? ऑप्शन ए तीन वर्ष, बी चार वर्ष, सी पाच वर्ष, डी सहा वर्ष. तर उत्तर आहे ऑप्शन सी पाच वर्ष. प्रश्न बारा, ग्रामसभा कोणते कार्य करते? ऑप्शन ए न्यायदान, बी स्थानिक विकासाची योजना तयार करणे, सी सैन्य प्रशिक्षण, डी कर लादणे. तर उत्तर आहे ऑप्शन बी स्थानिक विकासाची योजना करणे. प्रश्न तेरा, ग्रामपंचायतीसाठी निवडणूक कोण घेतो? ऑप्शन ए राज्यपाल, बी केंद्र सरकार, सी निवडणूक आयोग, डी पोलीस विभाग. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी निवडणूक आयोग. प्रश्न चौदा, पंचायत राज प्रणालीमध्ये महिलांसाठी राखीव जागा असण्याचा उद्देश काय आहे? ऑप्शन ए महिलांवर नियंत्रण ठेवणे, बी महिलांचा सहभाग वाढविणे, सी महिलांना आर्थिक मदत करणे, डी महिलांना कर भरावा लागू नये. तर उत्तर आहे ऑप्शन बी महिलांचा सहभाग असणे. प्रश्न पंधरा, पंचायत राज व्यवस्थेचे मुख्य काम कोणते? ऑप्शन ए परदेश धोरण ठरविणे, बी स्थानिक पाणी, रस्ते व स्वच्छता यासारखी कामे करणे, सी राष्ट्रीय सुरक्षा राखणे, डी केंद्र सरकारला अहवाल पाठवणे. तर उत्तर आहे ऑप्शन बी स्थानिक पाणी, रस्ते, स्वच्छता यासारखी कामे करणे. प्रश्न सोळा, तालुका किंवा पंचायत समितीचे प्रमुख कोण असते? ऑप्शन ए सरपंच, बी उपसरपंच, सी सभापती, डी मुख्य कार्यकारी अधिकारी.
तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सभापती. प्रश्न सतरा, ग्रामपंचायतीला आर्थिक स्वावलंबन मिळावे यासाठी कोणते साधन आवश्यक आहे? ऑप्शन ए लोकांचे दान, बी कर व शुल्क गोळा करणे, सी केंद्राकडून अनुदानच, डी विदेशी मदत. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी कर व शुल्क गोळा करणे. प्रश्न अठरा, पंचायत राज व्यवस्थेचा मूलमंत्र कोणता? ऑप्शन ए लोकशाही आणि सहभाग, ऑप्शन बी केंद्रीकरण, ऑप्शन सी युद्ध तयारी, ऑप्शन डी औद्योगिक विकास. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए लोकशाही आणि सहभाग. प्रश्न एकोणवीस, ग्रामसभेच्या बैठकीला किती वेळा बोलावणे आवश्यक असते? ऑप्शन ए वर्षातून एकदा, ऑप्शन बी वर्षातून दोनदा, ऑप्शन सी वर्षातून तीनदा, डी वर्षातून चारदा किंवा अधिक. तर उत्तर आहे ऑप्शन डी वर्षातून चारदा किंवा अधिक. प्रश्न वीस, पंचायत राज व्यवस्थेमुळे कोणाला निर्णय प्रक्रियेत सहभागी होता येते? ऑप्शन ए फक्त शिक्षित लोक, बी फक्त पुरुष, सी सर्व ग्रामस्थ, डी फक्त सरकारी अधिकारी. तर उत्तर आहे ऑप्शन सी सर्व ग्रामस्थ.